महाराष्ट्र भूषण सोहळ्यात अमित शहांसमोर चेंगराचेंगरी होऊन लोकं मेली तेव्हा अमित साटमांना आंदोलन करावंसं वाटलं नाही का? मनसेच्या संदीप देशपांडेंचा सवाल. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये झालेल्या कथित हिंदी मराठी वादानंतर आत्महत्या केलेल्या अर्णव खैरे या तरुणाच्या मृत्यूनंतर भाजपाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी शनिवारी ठाकरे बंधूंना लक्ष्य केलंय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत सद्बुद्धी द्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला आणि अमित साटम यांच्या टीकेला मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेत प्रत्युत्तर दिले. अर्णव खैरे यांच्या मृत्यूचा तपास पूर्ण झाला नसताना भाजपाने त्यावरून नीच राजकारण सुरू केलंय, अशी टीका संदीप देशपांडे यांनी केली आहे. भाजप पक्ष पालघरमध्ये साधूंची हत्या करणाऱ्या काशीनाथ चौधरी यांना पक्षप्रवेश देण्याच्या तयारीत होता आणि यावरून तुम्हाला हिंदूंबद्दल किती प्रेम आहे हे दिसतंय. भाजपाची एवढी वैचारिक दुरावस्था झाली आहे असं वक्तव्य संदीप देशपांडे यांनी केलंय. अर्णव खैरे याचा मृत्यू भाषेमुळे झालेल्या वादातच झाला असं त्यांचे वडील सांगतात. मी त्यांचा दावा नाकारत नाही, पण अद्याप या प्रकरणाचा तपास पूर्ण झालेला नाही. ज्या मुलांनी अर्णवला मारहाण केली ते अद्याप पकडले गेले नाहीत. आपण अर्णवला भाषिक वादावरूनच मारहाण केली अशी कबुली अद्याप त्यांनी दिलेली नाही. त्यामुळे अर्णव खैरे यांनी त्यावरूनच आत्महत्या केली की आणखीन दुसरे काही कारण होते का याबाबत स्पष्टता नाही आणि या सगळ्याचा तपास होणे अद्याप बाकी आहे. हे सगळं बाहेर येण्यापूर्वी भाजपला आणि अमित साटम यांना एवढ्या घाईने आंदोलन करण्याची काय गरज होती? तुम्ही अर्णव खैरेच्या मृत्यूचं राजकारण करण्याचा नीचपणा करताय हे लक्षात ठेवा, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे.
जो सन्माननीय अटल बिहारी वाजपेयींचा पक्ष होता, जो सन्माननीय लालकृष्ण अडवाणींचा पक्ष होता, जो सन्माननीय प्रमोद महाजनांचा पक्ष होता, मला असं वाटतं तो भारतीय जनता पक्ष. आणि आज एक जो मृत्यू झालाय ज्याचं कारण म्हणजे आता त्याचे वडील सांगतायत की बाबा त्या भाषेच्या ह्याच्यावरनं झाला, पण मुळात ज्या मुलांबरोबर वाद झाला ती मुलं अजून पकडली गेली आहेत का? त्या मुलांनी सांगितलंय का की बाबा हो आमचा भाषेवरनं वाद झाला का दुसऱ्या कुठल्या गोष्टींवरनं वाद झाला? हे सगळं बाहेर येण्याच्या आधी एवढं घाईघाईने आंदोलन करायची काय गरज भारतीय जनता पक्षाला लागली? म्हणजे अजून गोष्टच पूर्ण झालेली नाहीये, सत्यच बाहेर आलेलं नाहीये. हा त्या मुलाचे वडील सांगतात हे मान्य, पण ती जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर वाद झाला ते पकडल्या गेली आहेत का? त्यांच्याकडनं काही कुठली गोष्ट कळली आहे का? मग हे सगळं व्हायच्या आधी एवढी आंदोलनाची घाई आणि खाज ही का आलेली आहे अमित साटम यांना, हे काही समजायला मार्ग नाही माझ्याकडे. पण अशा पद्धतीने एका दुर्दैवी मृत्यूवर राजकारण करण्याचा नीचपणा आपण करतोय हे एकदा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा लोकांना आम्ही अटल बिहारी वाजपेयींना पण स्मरून त्यांच्याकडे प्रार्थना करतो, त्यांच्या आत्म्याकडे प्रार्थना करतो की अशा ह्या नीच प्रवृत्तीच्या जन्माला आलेल्या भारतीय जनता पक्षातल्या लोकांना त्यांनी सुबुद्धी द्यावी.
याच मुद्द्याला धरून सुषमा असं म्हटलेलं आहे की जर तुम्ही या मृत्यूला काही जणांना किंवा पक्षांना कारणीभूत ठरवत असाल तर राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत आंदोलनं झाली, त्याच्यामध्ये अनेक बळी गेले, त्याचे ते बळी फडणवीसांमुळे झाले हे भाजप मान्य करणार आहे का?
एक्झॅक्टली मला तेच म्हणायचंय की या राज्यात अनेक मृत्यू अनेक पक्षांमुळे झालेले आहेत. आता गुजरातची दंगल जर काढली तर मग सुबुद्धी कोणाला द्यावी, मोदी साहेबांना का अमित शाह साहेबांना? हे पण एकदा अमित साटमांनी सांगित सांगावं. आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी एक दिवसाचं प्रायश्चित्त पण केलेलं मोदी साहेबांनी, तिकडे सद्भावना काय यात्रा का प्रायश्चित्त काय केलेलं वाटतं एक दिवसाचं. बऱ्याच गोष्टी आम्हाला आठवण करून द्याव्या लागतील अमित साटमांना. तर कदाचित नवीन नवीन अध्यक्ष आहे म्हणून काहीतरी आपलं मिरवायचं म्हणून मिरवत असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण कोणाच्या तरी मृत्यूबद्दल राजकारण करावं एवढा नीचपणा भाजपने करू नये. जो काय उरला सुरला आधार लोकांमध्ये आहे तोही निघून जाईल त्यांच्यावर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.